पाहिजे. आता नामस्मरण करणं हे सोपं आहे. नाव एवढं सोपं आहे तरी माणसं घेत नाही. पहा, एक वेळेस तुकोबरायांकडं एक साधक गेला आणि तुकोबरायांना म्हटला, तुकोबाराया मला भजन करायचं नाही पण देव भेटला पाहिजे. आता बिगर भजनाचा देव भेटन का? नाही भेटू शकत. मग तुकोबाराय म्हणतात, ऐक, तू देवाचं भजन का करणार नाहीस? तो म्हटला, हे पहा, माझं किराणा दुकान आहे, लेकरं बाळ आहेत, मी कसं काय देवाचं भजन करू, माझ्याच्याने जमत नाही. आता तो जमत नाही म्हटल्याच्या नंतर तुकोबाराय म्हणतात, सांग तुझ्या किराणाच्या दुकानात काय काय मिळतं? तो म्हणतो, तुम्हाला सांगू का, ओवा खसखसीपासून साखरेपर्यंत सर्व काही मिळतं, तुम्ही जे मागाल ते आणून देऊ. तुकोबाराय म्हणतात, मला तुझं काहीही नको, मीच माझ्या घरचं लोकाला दिलंय, तुझं घेऊन काय करू? मग तुकोबाराय असं म्हटल्याच्या नंतर तो म्हणतो, बरं. तुकोबाराय म्हणतात, तुझ्या दुकानात कायफळ आहे का? तो म्हटला, कायफळ आहे. तुझ्या दुकानात मायफळ आहे का? हो म्हटला, मायफळही आहे. तुझ्या दुकानात जिरे आहेत का? हो म्हटला, जिरे आहेत. मिरे आहेत का? हो म्हटलं, मिरे आहेत. मग तुझ्या दुकानात हिंग आहे का? तो म्हटला, हिंग आहे. मग तुकोबाराय म्हटले, कशाला कुठे जायची गरज आहे, तिथंच तर देव आहे. महाराज त्याला फाय जी होती, नेटवर्कच नाही राहिलं. कळलं तुम्हाला? होतं पहा कधी कधी. त्याला तसंच झालं, जसं मोबाईलला चार्जिंग नसले पोरं येडे होतेत का, तसंच तोही वेडा झाला. तो म्हटलं, तुम्ही सांगताय काय, मला काही कळाना. मग तुकोबाराय म्हटले, हे बघ, हे कायारूपी फळ, हे जायफळ, याच्या जास्त नादी लागू नको, कारण की आहे मायफळ. आता मिरे, माझ्यासारखा गायक, माझ्यासारखा वादक, माझ्यासारखा कीर्तनकार, माझ्यासारखे श्रोते. आता मिरे हे ज्या दिवशी जिरे त्या दिवशी हिंग, म्हणजे भगवान परमात्मा भेटतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
पहा, एवढं सोपं नामस्मरण आहे तरी आपल्याच्याने करणं होतं का? आता त्याला किराणाच्या दुकानात बसून देव भेटतोय, मग आपल्याला भेटणार नाही का? पण नामस्मरण एवढं सोपं आहे तरी माणसाला देवाचं नाव घेऊ वाटत नाही. पण नामस्मरण एवढं आहे की एकतत्व नाम साधिती साधना द्वैत्वाचे बंधन न बाधिजे. नामस्मरण हे खूप सोपं आहे. तुम्ही
नाम संकीर्तन.